अंकगणित शास्त्रानुसार ज्या व्यक्तींची जन्मतारीख पाच, चौदा व तेवीस आहे त्या व्यक्तींचा मुलांक येतो पाच. पाच मुलांक असलेल्या व्यक्ती बुध ग्रहाशी निगडीत असतात. बुध ग्रह अतिशय सौम्य ग्रह. जन्मजात बुद्धिमान व चातुर्य त्या व्यक्तींच्या मनामध्ये व डोक्यामध्ये व शरीरामध्ये असते. त्या व्यक्ती कलाक्षेत्र, क्रीडाक्षेत्र, वाणिज्य क्षेत्र, राजकारण, व्यापार, अभियांत्रिकी, कोर्ट कचेरी, जज, पोलीस कुठल्याही क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर एक उंची गाठू शकतात. त्या व्यक्तींसाठी हिरवा रंग, सफेद रंग व आकाशी रंग हे तीन रंग अतिशय शुभकारक आहेत. त्या व्यक्तींना विवाह करायचा असेल तर त्या व्यक्तींनी ज्या व्यक्तींचा मुलांक दोन, चार व सहा आहे त्यांच्याशी विवाह केला तर त्यांचे पुढचे आयुष्य सुख समृद्धीत व भरभराटीत जाईल. त्या व्यक्तींनी श्री गणेशाची, गणपतीची पूजा आराधना करावी. त्यांनी आपल्या पर्समध्ये पारिजातकाच्या झाडाचे मूळ ठेवल्याने कार्यसफलता, यश संपादन होण्यास लवकरात लवकर मदत होईल. त्यांच्यासाठी एक मंत्र आहे, ओम ब्राम ब्रीम, ओम ब्राम ब्रीम बुधाय नमः. या मंत्राचा त्यांनी नियमित जप केल्याने त्यांना मानसिक शांती व आध्यात्मिक प्रगती या गोष्टी त्यांना मिळतील. श्री स्वामी समर्थ.